मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
लाडक्या बहिणीची कोणत्या पाच टप्प्यांवर पडताळणी होणार आहे आपण पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक जर लाभार्थी असतील तर, म्हणजे सरकारी योजनेचे लाभार्थी, बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेणारे, कुटुंबातील किमान एकाला निवृत्त वेतन असेल तर, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर सगळे हे लाभार्थी योजनेतून बाद होतील. पाच एकरांपेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी देखील बाद होतील. राज्यातल्या लाडक्या अपात्र बहिणींची संख्या आता आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण सर्वाधिक लाडक्या अपात्र बहिणी या आर्थिकदृष्ट्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ठरणार आहेत. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात ही संख्या सर्वाधिक आहे. पुण्यात तर चारचाकी गाडीवाल्या लाडक्या बहिणींची संख्या सर्वाधिक आहे. कारवाईच्या भीतीनं आतापर्यंत दीड लाख लाडक्या बहिणींनी योजना नको म्हणून अर्ज केलाय. ही संख्या दहा लाखांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.